नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. खास करून तुमच्यासाठी आज आपण आणलेली आहे जी साडी मी वेअर केली तीच साडी आणलेली आहे. खूप सुंदर असा पॅटर्न जाणार आहे पा. साडीवर छान अशी सरस्के दिसते तुम्हाला, मस्त अशी साडी दिसते आणि डिझाईन पहा काय सुंदर डिझाईन आली आहे आणि साडीची बॉर्डर पण अगदी सुंदर आली आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. साडीचा कपडा जो आहे ब्रासोमध्ये आहे. साडीला ब्रासो म्हटलं की वेट अजिबात नसतं. छान अशी साडी आहे, पाहून घ्या. साडीमध्ये दोन कलर मिक्स आहे. साडीला लेहऱ्या डिझाईन आलेली आहे. साडीमध्ये राणी कलर, येलो कलर स्पेशल आपण हा जास्त क्वांटिटी बनवून घेतलाय. आपल्याकडे दोन प्रकारची ब्रासो तुम्हाला भेटणार आहे. तिच्या पुढे जाऊन सगळ्या कलरमध्ये पण ब्रासो भेटणार आहे. तर पाहूया आपण साडी. तर मी तुम्हाला बोलले होते तुमच्यासाठी खास करून आपण येल्लो आणि राणी कलरचं कॉम्बिनेशन तयार करून घेतले. साडीला पहा छान असा लेहऱ्या डिझाईन आली आहे. साडीची डिझाईन अगदी प्रोफेशनल टाईप जात आहे. पान फूल असं काहीच नाहीये. छान अशी लेहऱ्यामध्ये जाणार आहे आणि अगदी प्रोफेशनल साडी. पुन्हा एकदा एका प्रोफेशनल साडी आहे. साडीचा ब्लाऊज पीस सुद्धा तितकाच सुंदर असणार आहे. साडी थोडे जवळून दाखवा मॅडम. साडी पाहून घ्या, छान अशी साडी आहे. राणी कलर आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन. त्याच्या पुढे जाऊन आपण जास्त क्वांटिटी ह्या सगळ्या साड्या पाहताय तुम्ही, सगळ्या साड्या ज्या आहेत आणि याच्या पुढे तुम्हाला किती लागतील साड्या तेवढ्या भेटणार आहेत. आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे, पण सगळ्या स्टॉक आपण साड्या इथं ठेवू शकत नाहीये. तर हा पहा छान असा येलोला ग्रीन मिक्स सुंदर अशी साडी जवळून पहा काय सुंदर दिसतीये. मस्त अशी साडी दिसणार आहे. ब्रासोचा कपडा असणार आहे आणि साडीमध्ये पहा ह्या कलर पहा, कलर पण फार सुंदर झालेले आहेत दिसत आणि जे डिझाईन चेंज आहे पहा. आपल्याला कलरचा स्टॉक पाहून घ्यायचा आहे.
स्टार्ट.
तर पहा छान असा गाजरी कलर, गाजरी कलर मध्ये अशी डिझाईन मिक्स आलेली आहे. हा पहा छान असा मेहंदी कलर आणि हा पहा मस्त असा पिंक कलर. सगळ्या साड्यांना कलर मिक्स साडी आहे, म्हणजे ब्रासो असून सुद्धा कलर मिक्स झालेला आहे. साडीचे डिझाईन युनिक आहे, एकदम नवीन आहे आणि ट्रेंडिंग पण म्हणता येईल. तर ट्रेंडिंग मध्ये जाणारी साडी आहे. अगदी जुनाट पद्धतीची साडी दिसत नाहीये. तर साडीला पहा किती सुंदर असा लेहऱ्या पण आलाय आणि हा सगळा स्टॉक अवेलेबल आहे.
तर देण्या घेण्यासाठी सगळ्या साड्या जाणार आहे. साडीची प्राइस फक्त नऊशे नव्याण्णव असणार आहे. ही पहा साडी, मस्त अशी बंदेजमध्ये जाणारी साडी. आपण हिची तिसरी चौथी डिझाईन आणली आहे, पण पुन्हा एकदा आपण काय केलंय, पुन्हा एकदा परत एकदा पुन्हा एकदा झुमका डिझाईन आणली खास तुमच्यासाठी. जितक्या पाहिजे तितक्या स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. पाहून घ्या झुमका, मस्त असा झुमका पाहून घ्या. ही साडी जास्त फेमस झालती आपल्या जान्हवी साडी सेंटरची. पुन्हा एकदा आपण क्वांटिटी माल आणलेला आहे, पाहून घ्या. हा बंदेजचा तिसरा डिझाईन आपल्याकडे आलेला आहे. क्वांटिटी साड्या आहेत, क्वांटिटी मस्त अशा साड्या पाहून घ्या. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण अजून एक डिझाईन आणली आहे, खास करून रेड साडी. रेड पण म्हणता यायची नाही, मरून कलरची साडी आहे. पहा जवळून दाखवा मॅडम, काय चित्र सुंदर दिसते. साडी वेअर केल्यानंतर तेवढी जबरदस्त दिसणार आहे, पाहून घ्या. मरून कलरची साडी आहे, कापड खूप सुंदर आहे. अगदी जॉर्जेट पण नाही पण खूप घट्ट असं कापड आले, पाहून घ्या. साडी होम वॉश जाणार आहे, डेली यूज करू शकता तुम्ही. साडीला जी आलेली आहे रबर प्रिंट आहे, पहा खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे आणि ट्रेंडिंग आहे. साडीचा ब्लाऊज पीस पण तितकाच छान आलाय, मस्त असा बंदेजमध्ये जाणारा पॅटर्न आहे. तर ह्या सगळ्या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर पटकन यायचंय खरेदीला आणि देण्या घेण्याची साठी साठ साठी पण जाणार आहे साडी. तर खूप साऱ्या साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडे. अगदी चारशे रुपयाला पण साडी भेटते, साडेतीनशेला पण भेटते. आपल्याला चारशे रुपयाला साडी पाहून घ्यायची. हिच्यामध्ये तुम्हाला भरपूर साड्या भेटणार आहेत किंवा कलर भेटणार आहे, क्वांटिटी माल भेटणार आहे. पार्टीवेअर साडी पाहून घ्या. आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये कशा कोणकोणत्या प्रकारच्या साड्या मिळतात हे आपल्याला पाहायचं आहे. तर ही पा पार्टीवेअर साडी खूप सुंदर साडी आहे. जिमीचू कपडा असणार आहे आणि साडीचं फॅब्रिक सुद्धा जिमीचूच आहे. डिझाईन पहा काय सुंदर डिझाईन आले. स छान अशी partywear sari, dark to light colour भेटणार आहे तुम्हाला. साडीची प्राइस जाणार आहे ओनली इतर शॉपपेक्षा फक्त तुम्हाला ही साडी भेटणार आहे चौदाशे रुपयामध्ये. तर ही पहा खूप सुंदर अशी साडी आहे. सगळ्या पार्टीवेअर साड्या, ट्रेंडिंग साड्या, ऑल साड्या आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये मिळून जातात. तर ही बघा डेली यूज साडी, देण्या घेण्याची साडी आणि साडीची प्राइस जाणार आहे ओनली पाचशे पन्नास रुपये. तर ही पार्टीवेअर साडी, सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. आता सध्याचा ट्रेंडिंग जो आहे मोती वर्क साडी. तर पहा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि मोती वर्क. तर अशा सगळ्या प्रकारच्या साड्या जाणार आहेत. आणि आपल्याकडे मावशी वगैरे असतात, मावशीला अजिबात बिना लेसची साडी आवडतच नाही, तर त्यांच्यासाठी खास करून आपण साडी आणली पहा बिना लेसची साडी. तर अशा सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्या साडी शॉपमध्ये भेटणार आहेत जान्हवी साडी शॉपमध्ये. आणि जर तुम्हाला आपलं कलेक्शन आवडलं असेल तर एक काम करायचंय, जास्त घाईघाई बोलते. ज्यांना आपलं साडी कलेक्शन आवडलं असेल, साड्यांचं कलेक्शन खूप छान तर आहेच, मी बोलते, पण तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगितलं तर छान वाटेल किंवा एक लाईक्स दिली तर खरंच छान वाटेल. बाय.